ऑलवेज रिस्पेक्टफुल पर्सनॅलिटी म्हणजेच राजसाहेब ठाकरेंची. वाह राजसाहेब, मानलं पाहिजे बुवा तुम्हाला. अजून किती वेळा मराठी माणसांच्या मनाला भुरळ घालणार आहात? अहो, अजून किती दिवस हा मराठी माणूस राज ठाकरेंना डोक्यावर न घेता डोक्यावर घेऊन पुन्हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर दारू आणि मटणाला भुलून आसमान दाखवणार आहे? राजसाहेब, सत्तेच्या भुकेने पिसाळलेल्या आमच्या इतर नेत्यांचा जरा तुम्ही आदर्श घ्या. निवडणुकीच्या तोंडावरती मराठी माणसाला गोड गोड बोलून भुलवायचं आणि सत्ता आली की 5 वर्ष आपल्या कर्मदरिंद्रीपणामुळे झुलवायचं. हाच खेळ वर्षानुवर्ष सुरू आहे. काय तुम्ही सारखं सारखं मराठी माणसांसाठी धावून येता आणि कशाला? सत्ता मिळवण्यासाठी ही कला जर इतर नेत्यांकडून आत्मसात जरा तुम्ही काही गोष्टी करा, परंतु तुमच्या कामाची कदर नाहीये हो आम्हाला. आम्ही तुम्हाला कधी समजूनच घेणार नाहीयेत. काल तुमचे मावळे आमच्या मुलुंडच्या भगिनीसाठी धावून आले खरे, परंतु आम्ही काही दिवस तुमचा जय जयकार करणार, निवडणुका आल्या की तुम्हाला दुतोंडी म्हणणार आणि पुन्हा एकदा विस्मृतीत पाठवणार. कशाला करतायत एवढं मराठी माणसांसाठी राजसाहेब? ते त्या मोबाईल स्टोअर मधल्या परप्रांतीय माजुरड्याला धडा शिकवणं असेल की मराठी माणसांच्या जीवावर जगून गुजराती पाट्या लावणाऱ्या व्यावसायिकांना वटणीवर आणणं असेल? अहो, तुमचा पुतण्या आदित्य ठाकरेंकडून केमछो वरली म्हणतायत, तुम्ही जा त्या दिशेने.